नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Monika kitchen (मराठी)मध्ये. आणि तुम्ही बघू शकता हे matar paneer किती छान झालेले आहे. ग्रेव्ही तुम्ही बघून घ्या किती एकदम परफेक्ट आहे, अजिबात पातळ किंवा अशी वेगळी अशी वाटत नाही, एकदम परफेक्ट आपल्याला हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये मिळते अगदी त्याच प्रकारे आहे. इथं काही हॉटेलवाल्यांच्या टिप्ससुद्धा मी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी paneer घेताना paneer फ्रेश डेअरीचं paneer वापरायचं, ना की जे पॅकेटचं जे paneer असतं ना ते अजिबात घ्यायचं नाही, ते चिवट असतं, त्याला टेस्ट एवढी काही व्यवस्थित नसते, ते लक्षात ठेवा. आणि paneer घेताना काय करायचं, तुकडे तुकडे केलेलं paneer घ्यायचं नाही, शक्यता असा पीस घ्यायचा म्हणजे आपल्याला व्यवस्थित तो चिरता येतो. त्यानंतर इथे सीजन आता मटारचा छान चालू आहे, त्यामुळे मी व्यवस्थित एकट्टी घेऊन ठेवत असते आणि छान सोलून ठेवत असते, म्हणजे आपल्याला इतर पदार्थांना सुद्धा वापरता येतात. तर इथं सगळ्यात आधी चार कांदे घेतलेले आहेत आणि आधी काय करू आपण paneer छान चिरून घेऊया. तर इथे आपण घरगुती ही भाजी बनवतोय, त्यामुळे पनीरचे पीस खूप मोठे ठेवायचे नाहीत आणि असे छान मीडियम पीस करून घ्यायचे पनीरचे. तर ह्या ग्रेव्हीसाठी आपण कोणत्याही काजू किंवा अशी काही वेगळं वापरणार नाही आहेत. खूप जण काजू आणि मगजबी असं काही वापरतात ग्रेव्हीसाठी, तर याची अजिबात काही गरज नाही आहे. आणि हॉटेलमध्ये सुद्धा शक्यता काजू वगैरे वापरत नाही, ते तुम्हाला मी नंतर सांगणारच आहे. त्याविषयी आपण वेगळं म्हणजे काय ह्यामध्ये वापरू शकतो ज्याने आपली ग्रेव्ही छान तयार होते. तर पनीरचे पीस हे बघा अशा प्रकारे छोटे छोटे मी तयार केलेले आहेत, खूप जास्त मोठे पीस मी केलेले नाही आहेत. तर इथं जे एकदमच छोटे पीस झालेले आहेत ना, जे साईडचे वगैरे असतात, तर ते मी काढून घेणार आहे. याचा मी एकदम वेगळ्या पद्धतीने वापर करणार आहे जे हॉटेलमध्ये करतात. हे बघा जे एकदम छोटे छोटे पीस आहेत ना ते मी साईडला ठेवलेले आहेत. तर इथं कांदे चिरून घेऊया. तर इथं चार कांदे घेतलेले आहेत मी. तर दोनची आपण प्युरी करणार आहेत आणि दोन छान चिरून फोडणीसाठी ठेवणार आहेत. हे बघा जे फोडणीसाठी आपल्याला वापरायचे ते छान एकदम बारीक चिरून घ्यायचे, अजिबात असे जाडसर ठेवायचे नाहीत. त्यानंतर जे आपल्याला प्युरीसाठी वापरायचे त्याचे थोडेसे तुकडे मी मोठे मोठे करून करून घेतलेले आहेत. हे बघा आणि इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत, जे एकदम देसी गावरान टोमॅटो असतो ना ते इथं मी वापरलेत, जे सीजनमध्ये आत्ता छान मिळतात आणि ते सुद्धा एकदम मस्त लालसर पिकलेले आहेत. मध्ये आपल्याला असे टोमॅटो मिळत नाहीत, जे सीजनमध्येच मिळतात अशा प्रकारचे. तर हे दोन टोमॅटो घेतलेले आहेत मी.
आता मी इथं काय करायचं आहे ना आपल्याला, तिथं मी अद्रकसुद्धा म्हणजे छान चिरून घेणार आहे. तर इथं तुम्हाला टिप्स सांगते, ज्यामुळे काय होतं ना आपली भाजी एकदम हॉटेलसारखी तयार होते. तर इथे जे आपण फ्युरी वापरणार आहेत ना त्या सगळ्या फ्युरी आपल्याला वेगळ्या वेगळ्या करायच्यात, म्हणजे एकत्र करायचं नाही आहे. कांद्याची फ्युरी वेगळी करायची, टॅमॅटोची फ्युरी वेगळी करायची आणि आलं लसणाची पेस्टसुद्धा ताजी फ्रेश वेगळी बनवायची आहे. सांगताना तुम्हाला असं वाटतंय की मेहनत आहे, पण अजिबात नाही. तर खूप सोपी रेसिपी आहे. ह्यापैकी आपल्याला काही यामध्ये शिजवून परतून घेण्याची काहीच गरज नाही. याची अशाच कच्ची पेस्ट वेगळे वेगळे ठेवायची आहे फक्त, म्हणजे यामुळे काय होतं ना व्यवस्थित परतलं जातं. टिप नंतर आता तुम्हाला दुसरी इथं टिप सांगते. तर इथं सगळ्यात आधी मी तूप घातले आणि त्यानंतर तेल घातले. तर तुम्ही सर्वपणे तेलाचा सुद्धा वापर करू शकता किंवा मग तूपसुद्धा वापरू शकता. दोन्हीपैकी एक कोणतं जर वापरायचं असेल ते सुद्धा करू शकता. तर दुसरी टिप इथं आहे की जेव्हा पण आपण paneer फ्राय करतो त्यावेळेस paneer फ्राय करायच्या आधी तेलामध्ये थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे पनीरला चव छान येते. आणि दुसरं म्हणजे paneer अजिबात कढईमध्ये चिटकत नाही. तुम्ही कोणतीही कढई वापरा, त्यामध्ये paneer अजिबात चिटकत नाही. तर ही गोष्ट तुम्हाला आधी माहीत होती का, मला कमेंट करून नक्की सांगा. इथं तुम्ही बघू शकता अगदी स्टीलची कढई आहे तरीसुद्धा अजिबात हे paneer चिटकलेलं नाही, अगदी अलगद निघतंय. त्याचं कारणच हे की ह्यामध्ये मीठ घातल्यामुळे ना पनीरला चव छान येते, त्यासोबत मी अजिबात चिटकत नाही paneer. तुम्ही पनीरवर रंग बघा किती छान आलेला आहे. हे बघा आता हे छान सगळं उलटून पलटून पर व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर तेलामध्ये मी जिरं घातलेले, दोन तेजपानंसुद्धा घातलेत आणि एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि एक छोटी विलायची असते ना हिरवी, ती घातली. फोडणी छान परतून घ्यायची आणि त्यानंतर एक चक्री फूल जे असतं ना ते छान तोडून घेतले, म्हणजे त्याचा सुगंध छान येतो. त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे कांदा. हे बघा आता इथे काय करायचं ना, हे व्यवस्थित परतून घ्यायचे. हे बघा आता कांद्याला छान रंग आलेला आहे. त्यानंतर यामध्ये घालायची कांद्याची प्युरी. यामध्ये आपण दुसरं काहीच घातलेलं नाही, फक्त कांदे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान वाटून घेतलेले आहेत आणि हे व्यवस्थित परतायचे. एकदम त्या कांद्याचं पाणी सुकलं पाहिजे तोपर्यंत ही कांद्याची प्युरी परतायची. हे बघा अगदी परतल्यावर असा रंग येतो तोपर्यंत परतायचे.
आता यामध्ये घालायचे आपल्याला आलं लसणाची पेस्ट. तर यामध्ये मी कोथिंबिरीच्या काड्या घातल्या होत्या, त्यामुळे काय ह्याला रंग थोडासा ग्रीन आहे. तुम्ही खाली अद्रक लसणाची पेस्ट जरी वापरली तरीसुद्धा चालेल, पण थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या घालायच्या, त्याने टेस्ट छान येते. आता हे व्यवस्थित परतल्याच्या नंतर यामध्ये टॅमॅटोची प्युरी घालायची आहे. तिथं स्टेप बाय स्टेप सगळं प्युरी व्यवस्थित परतून घ्यायची. छान आता मस्त घमघमाट यायला लागला आहे. त्यानंतर इथे घातला आहे मी गरम मसाला, त्यानंतर इथे घातला आहे किचन किंग मसाला आणि त्यानंतर धनिया पावडर घातलं आहे, लाल मिरची पावडर घातली जी जास्त तिखट नाही आहे. त्यानंतर घातली हळद. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे. तर हॉटेलच्या भाज्यांना दोन मसाले क म्हणजे कंपल्सरी असतात, ते म्हणजे धनिया पावडर आणि किचन किंग मसाला. ज्या आपल्या ह्या साध्या भाज्या असतात ना त्यांसाठी ते किचन किंग मसाला वापरतात म्हणजे वापरतातच. तर तुम्ही कोणत्याही चांगल्या ब्रँडचा किचन किंग मसाला वापरू शकता. इथं मी सुहानाचा किचन किंग मसाला घेतलेला. त्यानंतर यामध्ये मटार घालायचेत. तर मटारसुद्धा आपण अजिबात शिजवून वगैरे काही घेतलेले नाहीत, स्वच्छ धुवून घेतलेत फक्त. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं. आता हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. तर जे पनीरचे तुकडे मी ठेवलेले ना ते सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेत आणि त्याचं अशी पेस्ट तयार केली. तर जे आपण काजूची पेस्ट वापरतो ना त्याऐवजी पनीरच्याच तुकड्यांची जर प्युरी करून जर वापरली ना पेस्ट करून, तर त्याने खरंच खूप जास्त छान टेस्ट येते. अगदी काजूच्या प्युरीपेक्षासुद्धा भारी आहे हे. कधी कधी घरामध्ये अवेलेबलसुद्धा नसतात काजू, त्यामुळे ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. खूप साऱ्या टिप मी तुम्हाला यामध्ये दिलेल्या आहेत ज्या तुम्ही फॉलो करून मटार पनीर एकदम रेस्टॉरंटसारखं घरी बनवू शकता. हे बघा एकदम मस्त याचा घमघमाट सुटलेला आहे. हे बघा ग्रेव्ही अगदी परफेक्ट आपली तयार झालेली आहे. अजिबात मेहनतीचं काम नाही आहे, खूप सोपी रेसिपी आहे. आणि इथे आपण मसालेसुद्धा साधे आपले घरगुती मसालेच वापरलेले तुम्ही पाहिलेले. अजिबात व्ही आय पी मसाला किंवा काहीही असं वेगळं वापरलेले नाही, फक्त पद्धत चेंज केली की पदार्थाची चव बदलते. तर हे छान उकळून घेतल्याच्या नंतर यामध्ये तळलेलं पनीर सोडायचे. पनीर लवकर सोडू नका, नाही तर पनीर चिवट होतं. त्यामुळे ग्रेव्ही छान उकळून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये पनीर सोडायचं. आणि पनीर टाकल्याच्या नंतर अगदी दहा ते बारा मिनटापर्यंतच शिजवायचं. अगदी दहा मिनटं शिजवलं तरीसुद्धा चालेल, नाही तर खूप चिवट होतं पनीर, असं सॉफ्ट राहत नाही. तिथं मी अगदी पाच ते सहा मिनटासाठी झाकण ठेवलं आणि त्याच्यावर मस्त कस्तुरी मेथी जी असते ना ती टाकलेली. हे बघा आता तीसुद्धा छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता ही ग्रेव्ही अगदी छान तयार झालेली आहे.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करावं आणि एक लाईक करा. तर इथं ही कस्तुरी मेथी छान चोळून घ्यायची, त्यामुळे काय होतं ना छान सुगंध येतो आणि सोने पे सुहागा अशी याची ही आहे. तर आता आपली रेसिपी पूर्ण संपूर्ण तयार झालेली आहे. तर तुम्ही यासोबत खाण्यासाठी छान गरमागरम पुऱ्या बनवू शकता किंवा छान गरमागरम फुलकेसुद्धा छान लागतात. तर माझ्या मुलीला आणि मुलाला यासोबत असा मस्त मटार पुलाव आवडतो, तर त्यासोबत छान एन्जॉय करतात. इथे छान कोथिंबीर घातलेली आणि अशा प्रकारे इथं पुलाव बनवून ठेवलेला, त्यासोबत ह्या दोघांनी मस्त एन्जॉय केलं. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय.